राज्याच्या विधानसभा निवडणुकीला अवघे दोन महिने उरलेले असतानाच त्यापूर्वी अनेक ओपिनियन पोल समोर आलेत आणि त्या ओपिनियन पोलनुसार राजकीय नेत्यांची झोप उडाली आहे. त्यामुळे नुकताच हाती आलेल्या ओपिनियन पोलनुसार विधानसभेला कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, महाराष्ट्रात कोण मोठा भाऊ ठरणार आणि कोणत्या पक्षाला धक्का बसणार हे सविस्तर पाहू. टाइम्स नाऊ आणि मॅट्रिझनने एक सर्वे केला. या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा फटका बसताना दिसतोय. कारण ठाकरे गटाला विधानसभेत सव्वीस ते एकतीस जागा जिंकण्याचा अंदाज आहे, तर चौदा पॉईंट दोन टक्के वोट शेअर मिळण्याचा अंदाज आहे. जर सर्वेनुसार ठाकरेंच्या तुलनेत शिंदेंचा शिवसेनेचा परफॉर्मन्स पाहिला तर विधानसभेत त्यांना बेचाळीस ते बावन्न जागा जिंकण्याचा अंदाज आहे. राज्यात भाजप सव्वीस पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ओपिनियन पोलनुसार विधानसभेत भाजप महाराष्ट्रात मोठा भाऊ ठरताना दिसतोय. लोकसभेत Congress महाराष्ट्रात मोठा भाऊ ठरला होता. आता विधानसभेत हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. त्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी दोन पॉईंट आठ टक्के वोट शेअरसह सात ते बारा जागा जिंकण्याचा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. Congress सोळा पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह अठ्ठावन्न ते अडुसष्ट जागा जिंकण्याचा अंदाज आहे. तर शरद पवारांची राष्ट्रवादी तेरा पॉईंट सात टक्के वोट शेअरसह पस्तीस ते पंचेचाळीस जागा जिंकण्याचा अंदाज पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे आणि इतरांना तीन ते आठ जागा मिळण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारे राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीसचा आकडा गरजेचा आहे. त्यामुळे ओपिनियन पोलमधील अंदाजानुसार विधानसभेत महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे बावन्न अशा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती राज्यात सरकार स्थापन करण्याचा अंदाज या पोलमधून व्यक्त होतोय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.